नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी, प्लॉट, ओपन प्लॉट असेल, 2 BHK flat असेल, 1 BHK flat असेल, रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आपला ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या बाजूला. त्या ठिकाणी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजच्या फोटो तुम्हाला लागणार आहेत. 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस असते. 1 BHK तिसऱ्या मजल्यावरती आपल्याकडे 1 नंबर चौक आहे, बार्शी रोडला, पाण्याच्या टाकीचा पुढचा चौक, त्यातून 2 किलोमीटर डिस्टन्सवरती द्वारका नगरी आहे. द्वारका नगरीमध्ये आपल्याकडे 1 BHK flat तिसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे सोसायटी आहे, वन गेट कॉलनी द्वारका नगरी आहे. तिसऱ्या मजल्यावरती आपल्याकडे 600 स्क्वेअर फुटामध्ये 1 BHK असलेला विक्रीसाठी आलेला आहे. रेट 20 लाख रुपये मालक सांगत आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला 100% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकते तिसऱ्या मजल्यावरती आहे. लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी नाही, कारण 3च मजले आहेत. या ठिकाणी हॉल बघू शकते, हॉलला गॅलरी आहे, मोठी गॅलरी आहे हॉलला. एक हॉल, किचन, बेड असा 1 BHK फक्त 20 लाख रुपयेमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. विदाऊट रजिस्ट्रेशन तुम्हाला प्रॉपर्टी ह्या पाहता येणार नाहीत. त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजच्या 2 फोटो लागतील. आणि आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. पाठीमागचा जो रोड आहे, आपल्या आवडच्या पाठीमागं आपण विश्व ट्रॅव्हल्सकडे जातो, त्या ठिकाणी जाते वेळेस नवीन तुळजा इडली सेंटर झालेलं आहे. त्या तुळजा इडली सेंटरच्या अगदी बाजूला laturpropertyadda नावाने आहे. सकाळी 10 ते 6मध्ये ऑफिस चालू असतं, तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला ओपन प्लॉट, घर, रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांनी देखील संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.